ओ रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे, ओ रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे.
सो आपण खेळतोय हॅशटॅग फिल्मी holi आणि फिल्मी holi खेळण्यासाठी माझ्यासोबत आहेत अमित आणि अक्षय.
हाय,
सो holi म्हटलं तर आता holi स्पेशल रॅपिड फायर सुद्धा व्हायलाच हवा. रेडी आहात?
शंभर टक्के.
शंभर टक्के.
ओके, तुमच्यासाठी पहिला प्रश्न आहे. असा एखादा रंग जो लहानपणी लावला होता आणि बरेच दिवस निघालाच नाही, म्हणून मार खाल्लाय किंवा ओरडा खाल्लाय?
तू म्हटलीस त्या प्रश्नाचं उत्तर आहे, मार खाल्लाय तो अजून निघाला नाहीये. आईचा इतका मार खाल्लाय होळीत की एवढा रंगून का आला, आंघोळ मला घालायला लागली. तेव्हापासून मी holi आठवी नंतर खेळणं बंद केलं. डायरेक्ट आज खेळलोय. आज मला माहित नाही या रंगानंतर तो पुन्हा रंग लागणार आहे की नाही.
पण तो असतो ना सिल्वर वगैरे रंग लावतात आणि तो निघतच नाही.
माझं लहानपणी चौथीत असताना दमदमादमचं शूटिंग होतं आणि आईने मला ताकीद दिली होती की रंग खेळायचा नाही. मी घरात बसलो होतो, पण माझे भावंड येऊन मला सिल्वर रंग लावला होता आणि अक्षरशः घासणीने माझा रंग काढला होता आईने, कारण दुसऱ्या दिवशी माझं शूट होतं.
ठीक आहे. अ, होळीनंतर किती दिवसांनी रंगपंचमी येते?
मुंबईत लगेच दुसऱ्या दिवशी, मुंबईत लगेच दुसऱ्या दिवशी,
आमच्याकडे पाच दिवसांनी,
कारण पहिल्यांदा holi, मग धुलीवंदन आणि पाच दिवसांनी रंगपंचमी.
मुंबईत दुसऱ्या दिवशीच करतात, जास्त वेळ थांबत नाहीत.
तशी पाचही दिवस चालते आपल्याकडे पण.
ओके. असा एक रंग जो तुमच्या वॉर्डरोबमध्ये आहेच आहे.
आता नवीन घर घेतलंय त्यामुळे वॉर्डरोबवरचा पिकॉक ब्ल्यू आणि वुडनवाला रंग आहे,
वॉर्डरोबमध्ये तो रंग असतोच असतो. सगळे कपडे.
पांढरा, ज्याच्यावर रंग लागतात.
रिच ब्ल्यू असतोच.
ओके. अ, होळीमध्ये कधी कोणाच्या अंगावर अंड फोडलंय?
हो,
काय काय?
अंड फोड
अंड फोडलंय का?
नाही नाही नाही.
मी फोडलंय, मित्रांच्या डोक्यावर फोडलीत.
मार खाल्ला?
मग त्यासाठी होळीची गरज नाही, बड्डेला वगैरे पण फोडलेत, असं काही नाही.
मग तसं जर असेल तर मी बिग बॉस मध्ये शंभर अंडी फोडलेत.
ओके. होळीमध्ये कधी भांग प्यायलात?
अजिबात नाही,
नाही नाही, कधीच नाही.
कोणाला पाज?
नाही नाही, पण पेलेले माणसं पाहिलेत.
अजिबात नाही.
तुम्ही कधी?
नाही, मी भांग पाडलेत बघ.
ओके. होळीचा असा एखादा किस्सा जो लहानपणी घडलेला अजून लक्षात आहे?
घडलेलं काय, आमच्या गल्लीमध्ये समोर ते असं डबकं असायचं साचलेलं, तो खड्डा कधीच बुजलेला नसायचा, त्यामध्ये चिखल होऊ द्यायचे लोक आणि मग कोणी येऊ, कोऱ्या कपड्यातलं कोणी येऊ, त्यांना उतरवायचे गाडीवर आणि त्याला बुचकळायचे. तर मी माझ्या मित्रांसोबत आलो होतो, पण माझी हवा होती गल्लीमध्ये, त्यामुळे मला कोणी केलं नाही, पण बाकीच्या मित्रांना सगळ्यांनी बुचकळवलं, त्यामुळे मी मार खाल्ला होता सगळ्यांचा.
तू?
मी असं काय नाही, पण ते अं, आता फुगे बंद झाले, पण ते असं दोन गच्चीमधलं, हा दोन गच्चीमधलं युद्ध आम्ही कमाल खेळायचो की असा मारला एक पॉईंट दोन पॉईंट, ते मजा यायची.
हा, एका मी एकदा मी गॅलरीमधून एक फुगा मारला होता जो क्लीन नीट क्लीन झालेला वकील होते, त्या वकिलांच्या अंगावर फुटला होता आणि अ, ते घरी आले होते, वरच काय काय वाद झाला होता, पण सोडून दिलं त्यांनी.
मग मग त्यांनी वकील केलं तुला?
वकील केलं त्यांनी मला.
ओके, होळीचं एखादं आवडतं गाणं?
होळी तर आवडतं, रंग बरसे ओ रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे, ओ रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे.
तुझं?
क्या बात है, क्या बात है.
<laughs>
<laughs> नाही, मी याच्या मागे कोरस घेत होतो, ऐकायला नाही आलं. खरंच का नको <laughs> गाणं नको.
Thank you so much guys, thank you so much.
Thank you, happy Holi, happy Holi सगळ्यांना.
सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि रंगपंचमीच्या त्याहूनही शुभेच्छा.
Yes.
Thank you so much.